तर नमस्कार सर.
नमस्कार.
अं, सर आपलं नाव आणि पत्ता.
बालाजी भागवत शिंदे, राहणार जाऊ, तालुका जिल्हा उस्मानाबाद. हं.
आपण किती दिवसापासून मिल्क चार्जर वापर करतोय?
अं, जुलैपासून वापरतो.
जुलैपासून.
हं.
मिल्क चार्जर वापरल्यापासून तुमच्या म्हणजे आता गोट्यावर किती गाय आहेत तुमच्या?
आता नऊ आहे सगळे.
सर्वांसाठी यूज आहे.
हं. सर्वसाठी.
तर मिल्क चार्जर वापरल्यापासून काय काय बदल वाटतो आपल्याला?
शेणात बदल आला, गाय चांगल्या दिसायला लागल्या आणि दुधात बी फरक पडला चांगला. दूध पण अं, गोड लागायला लागलं.
फॅट एस वरती काय बदल?
पहिलं तीन पाच आठ पाच लागायचं, आता चार झिरो आठ नऊ आठ सात असं लागतं. हं.
ओके, म्हणजे पहिला भाव किती बसायचा आणि आता किती बसत आहे?
पहिला भाव बत्तीस रुपये पडायचा, तीन पाच आठ पाच बत्तीस होता, एक तेहतीस चौतीस रुपये भाव पडायचा.
बत्तीस. वापर चालू करताना तुम्ही एकदमच सर्वांसाठी यूज केला होता.
हो, सगळं सगळं.
ओके, म्हणजे नऊच्या नऊ गायींना एकदाच.
हो, चांगलं आहे.
मग नऊ गायीमध्ये काय असं बदल वाटला का तुम्हाला? म्हणजे काय गायींना लवकर रिझल्ट आला, काय उशीर लागला?
नाही नाही, सरासरी म्हणजे एक आठ दिवसाचा फरक.
सगळ्याला रिझल्ट आला. म्हणजे वापरायच्या अगोदर काय कंडिशन होती आणि वापरल्यानंतर काय काय बदल जाणवला तुम्हाला?
वापरायच्या अगोदर एक आठ दिवसाला तर रोजच डॉक्टर यायचे.
म्हणजे दररोज आठ दिवसामध्ये,
हां, एक आठ दिवसाला आठ दिवसाला कंटिन्यू कंटिन्यू
काय ना काय समस्या चालू.
काय ना काय समस्या राहायची.
बोलवायचेच आठ दिवसाला.
म्हणजे आठ दिवस झाला, म्हणजे सोमवार टू सोमवारपर्यंत म्हणलं तरी
सर्रास म्हणजे पहिलं कासाचे आजार जास्त होते.
हां हां, दगडी व्हायचा सारखं
कासे होते.
दगडी नाही पण कासाचे आजार असे काही खराब
सुजायचे.
हम्म.
अं, सडातून आतमध्ये घाण गेली की मग कासाचे आजार जास्त होते.
बरोबर. हां हां हां.
पुन्हा गोचड चालते सहज.
गोचड तापीचं प्रमाण जास्त होतं.
हम्म. पण मिल्क चार्जर चालू केल्यापासून गोचड पण कमी झाली.
म्हणजे
मग अशी म्हणलं होतं की एक खराब गाय आणली होती तुम्ही.
हम्म, ती काय ती खराब गाय
ती वाली का?
ही गाय काय कंडिशन होती पहिले?
लय खराब होती, म्हणजे ते तर असं नव्हतीच मुळात.
हां
घरची तर म्हणजे कशाला आणली ती उगाचच.
हां हां हां
मी म्हणलं आता तिला आणून बघायचं चालून कशी म्हणलं कळत नाही आपल्याला.
हां हां.
पण त्याच्याने
म्हणजे तुमच्या नऊ गायीमध्ये सर्वात खराब ती गाय होती का?
हम्म, ठीक
ओके, मग त्याच्यामध्ये काय बदल जाणवला तुम्हाला
ठीक आहे, आता चांगली झाली ती.
तब्येत सुधारली एकदम.
हम्म, सुधार तब्येत सुधारली ती, चमक मारायला लागली ती.
तब्येमध्ये?
बरं बरं.
हम्म. दुधाला बी थोडा फरक पडला पहिल्यापेक्षा.
हम्म.
हं, हं.
पहिले किती दूध होते?
पहिले दोन अडीच लिटर निघत होतं, आता एक पाच लिटर निघतं एका टाइम.
म्हणजे अडीच लिटरवर डायरेक्ट पाच लिटर होते.
डबलच
हम्म.
ओके,
डबलच फरक. अडीच लिटर वाढलं.
हम्म.
आणि इतर गायमध्ये किती वाढलं?
एक लिटर, एक दीड एक लिटर वाढलं.
एक दीड लिटर म्हणजे आता गाय किती दूध देतात, म्हणजे किती चालू आहेत गाई?
सध्या आठ गाय दूध देतात.
आठ गाई.
आठ गाय जर म्हणले न एक ते दीड लिटर जर म्हणलं तर कमीत कमी दहा लिटरच्या वर दूध वाढलं तुमचं एका टायमाचं.
हम्म. दूध दहा लिटर. हम्म.
बरोबर. दहा लिटर म्हणजे भरपूर दूध वाढलं तुमचं सगळ्या अख्ख्या गोट्याचं.
हा, भरपूर झालं. हम्म. दुधाची म्हणजे क्वालिटी बी चांगली वाढली त्या.
क्वालिटी. पहिलं दूध कसं निघायचं तरी?
हां, पहिलं म्हणजे असं पातळ राहायचं.
एकदम पातळ राहायचं.
हां, म्हणजे असं काही वाटत बी नव्हतं खाल्लं तरी काही असं.
टेस्टमध्ये खाल्लं तरी काय वाटत नव्हतं.
आता गोड लागतं दूध असं खाल्लं तर.
टेस्ट बघ.
हां, ते हम्म.
बरोबर.
पहिला असं कधी जाणवत होतं का तुम्हाला, म्हणजे गायची समस्या बघितला आणि तुमचा दूध व्यवसाय बघितला तर खर्चाची बाजू जास्त आणि तुमचं उत्पन्नाची बाजू कमी?
हम्म, काहीच राहत नव्हतं.
हां,
<laughs> कधी कधी तर डॉक्टर सुद्धा येत नव्हते पैसे नाही दिले की.
हा, म्हणजे
हा,
हां, मग ते म्हणायचे मा मागचेच पैसे दिले नाही, पुढं कसं यायचं.
डॉक्टर पण येत नव्हता.
मग ते जनावराकडे लक्ष ठेवायचं सोडून ते
म्हणजे
हां
डॉक्टरचा ध्यास तुम्हाला लागला होता. आता काय डॉक्टर म्हणतंय काय की,
हां
म्हणजे
किती फी सांगते काय की?
हां.
पहिले जे उधार दिल्याशिवाय पुढल्या वेळेस तुमच्याकडे यायचं नाही.
असं होतंय.
ओके.
आता कसं आहे काय
गायचं बघा की
म्हणजे दर आठवड्याला बी तुमचे हजार पाचशे रुपये जायचे डॉक्टरला, म्हणजे महिन्यातून किमान बघितलं तरी किती खर्च असा- असायचा तेव्हा?
जणाचं. हम्म. महिन्यातून एक पाच सहा हजार तरी आरामशीर जायचं.
म्हणजे
हम्म.
आरामशीर पाच सहा हजार.
पाच सहा हजार आरामशीर.
गोचिड ताप जर आला तर एक गाय चार ते पाच हजार एका टायमाला खाते कशी.
हां,
ओके, म्हणजे मिल चार्ज वापरायच्या अगोदर महिन्यातून एका तर एकाला तर होत असं
हम्म. कारण अं, सरासरी म्हणलं तिला गोचिड ताप आलं तर मोठं इंजेक्शन द्यायचं म्हणलं तर दोन हजार रुपये सरासरी लागतं.
दोन हजार
आणि पुन्हा बाकी.
सत्तर ऐंशी हजार कमीत कमी वर्षाचा खर्च होत असा डॉक्टरचा नुसता.
हम्म.
आणि आता जर बघितलं परिस्थिती, तुमचं एका टायमाचं दूध दहा ते पंधरा लिटरच्या आसपास वाढलंय.
हम्म. हम्म.
आसपास वाढलंय.
उलट आपलं ते डॉक्टरचा खर्च तर बंद झाला तेवढा खर्च, आणि एवढं दूध वाढलंय की तेवढा नफा आपल्याला भेटायला लागला.
हां. पुन्हा रेग्युलर काही चालत ना, म्हणजे असं कमी जास्त अजिबात.
कमी जास्त होत नाही अजिबात. आधी व्हायचं का कमी जास्त व्हायचं सारखंच?
अगोदर कमी जास्त व्हायचं, सारखं सारखं कमी जास्त.
कसं कसं ना कायम ताण बसायचं त्याला.
हम्म, काय ना काय असायचं.
हां, शेणामध्ये काय बदल वाटला का?
शेणामध्ये असं पहिलं वासलं येत होता आणि पातळ येत होता, आता घट
हम्म.
हां हां हां.
शेण येते चांगलं, म्हणजे असं अडचण नाही काय.
आधी म्हणजे गोट्यामध्ये जर शिरलं तर एकदम दुर्गंधी यायची आधी.
हम्म. हम्म. हम्म, असं बसू
हम्म.
हां, आता आपण आलो तर वास कसलाच येत नाही, व्यवस्थित आहे सगळं, स्वच्छ वाटतंय सगळं, माशी वगैरे घोंगण काहीच नाही.
वाटत नव्हतं. वास नाही आता, वास नाही काय नाही. हम्म. हम्म, हम्म, काय सुद्धा नाही. नाही तर पहिल्या एवढ्या माश्या की अं, गाय दाराला बसलं तर उभा बी राहत नव्हता.
हम्म.
हां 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 हां.
चालतात ना मासे संध्याकाळी आले, पण आता नाही काय.
हा, बरोबर.
आता हां, त्रास त्रास कमी झाला त्यांचा.
म्हणजे जनावराचा त्रास कमी झाला. हम्म, हम्म. आता एकदम जनावर असे शांत बसल्यासारखं असं वाटतं ना.
हम्म. आता निवांत बसतात.
पहिलं कसं असायचं जनावर?
पहिले सारखं किती टाकलं तरी काय त्यांचं पोट व्यवस्थित भरत नाही
हां हां.
होय, म्हणजे चलबिचल व्हायच्या.
सारखं. हां हां हां, सारखंच.
चंचल व्हायचं जास्त, आता
हम्म.
अंधी लागत नसेल.
शांत आले.
हम्म.
म्हणजे आता काय होतं की मिल चार्जचा वापर चालू करून जे म्हणजे पचन संस्था सुधारायची होती ती सुधरून परत आता त्यांना जो चारा खातात त्यांना व्यवस्थितरित्या पचला जातो.
हम्म. हम्म. कारण पहिलं पचन नाही व्यवस्थित झालं की सारखंच भूक लागायची ना,
हम्म
हम्म.
सारखं पातळ शेण टाकलं की भूक लागायची.
हम्म. सारखं चालूच खायला.
पचन हां, सारखंच चालू खायला कितीही टाक.
बरं. म्हणजे गोटाला एवढा खर्च करायचा, गाय एवढ्या मोठ्या.
आता अं, एकदा डॉक्टराला की पाचशे रुपये घेऊन जातो कसं.
हा,
हा, कमीत कमी पाचशे ते ठरलेलंच आहे.
हं? आणि इकडं सोळाशे रुपये द्यायचं म्हणलं का, ते डॉक्टर जर आठ दिवसातून तीन चार दिवस आला की दोन चार हजार घेऊन जातो आरामशीर.
दोन चार हजार. आणि तेच आता तुमचं तीन हजाराचं साडेतीन हजाराचं मिक्सर महिनाभर चालतं सगळ्या गायींसाठी.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे
नाही, अं, एक दहा किलो मला लागतं दहा दिवसाला सर.
दहा दिवसाला दहा किलो, म्हणजे आता सगळ्या गायीला चालू केल्यानंतर तेवढं प्रमाण देताय तुम्ही.
हम्म. दहा. हम्म. हम्म.
ओके.
दहा किलो म्हणजे दोन बकेटी लागतात दहा दिवसाला.
तरी पण डॉक्टरच्या खर्चाच्या कमीच आहे.
हां, कमीच आहे.
हां, आणि दूध पण वाढलं इकडं, मग सगळ्याच गोष्टी वाढल्या ना असं
डॉक्टरला लय पैसे जातात पैसे. हां, दुधाला फरक पडतो.
म्हणजे सर्रास शेतकऱ्यांचं म्हणणं कसं आहे की डॉक्टर दर आठवड्याला पाचशे घेऊन गेलं बरं,
आहे.
हम्म.
पण ह्याला सोळाशे पंचवीस रुपये नको.
ना ते काय तसं होतं मग ते डॉक्टरला देताना लय बरं वाटतं, पण इकडे सोळाशे द्यायला लागले म्हणजे जास्त वाटतं,
<laughs>
हम्म, हम्म.
असं होतं.
पण याच्या बाजूमध्ये असं आहे की रेशोमध्ये की तुमच्या सर्व गोष्टी म्हणजे जे आपण जिच्यापासून दूध काढतो ती पण चांगली राहते, तुम्हाला दूध फॅट पण चांगलं मिळतं आणि प्लस की तुमचं उत्पन्न पण वाढतं,
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म. गाय पण सगळ्या अशा चमक मारायला लागल्या.
चमकदार झाल्यात
चमकदार. ते आता बघतोय आम्ही बरोबर. आता ही गाय असेल, इकडली असेल, पलीकडे बसलेल्या आहेत.
हम्म, सगळ्या गाय. हम्म, सगळ्या सगळ्या हम्म, सगळ्या गाय.
म्हणजे गाय धुवायची वगैरे गरज पडते का तुम्हाला?
मी असं रोज दिसतो गाय.
तुम्ही धुताय पण असे घाण वगैरे असं गायींची असं पाहिल्यासारखं वाटते का?
हम्म. नाही नाही नाही, पहिले लय घाण व्हायची.
नाही, पहिले सारख्या घाण व्हायच्या.
आता हिला हिला बघितलं तर आता
पहिले म्हणजे असं पातळ संडास केलं आणि त्याच्यावर बसली की सगळी गाय भरायची. आता समजा त्याच्यावर बसली तरी, हां,
म्हणजे संडा शेणच पातळ निघायचं पूर्ण,
हम्म.
आता पवटी टाकलेली असते त्याच्यावर बसलं तरी भरत नाही काय.
भरत नाही तरी बी.
हां, असं होतं.
ओके, स्वच्छता वाढली म्हणायचं गोट्यामध्ये.
हम्म. हम्म.
इतर जे शेतकरी असतील तुमच्या इथे आसपासचे म्हणजे गावातले वगैरे, ते काय त्यांचा काय प्रतिसाद आहे?
हां. हम्म, हम्म.
त्यांनी काय विचारलं तुम्हाला असं अं, फरक वगैरे बघून?
नाही, आपण कुणाला म्हणजे कसं असतं, एखाद्याला सांगितलेलं पटत नसतं, ते म्हणणार काय त्याच्यामुळे नाही सांगत आपण.
मग ते आले नाहीत आता बरं? हां हां बरं. पण तुमच्या समस्या नीट झाल्या?
मग ज्यांना विचारलं त्याला सांगायचं असं असं.
जे विचारतात त्यांना तुम्ही सांगता?
हम्म, मिल्क चार्जर चालू करा, चांगलं आहे म्हणून.
बरं बरं.
आपण जर बघितलं तर आपल्या भागात आपल्याला प्रशांत कवडे सर मार्गदर्शन करतात. जर इतर शेतकरी मित्र असतील जे या एरियामधले, त्यांना जर माहिती हवी असेल किंवा आपल्याकडे मटेरियल अवेलेबल असेल, त्यांच्यासाठी आपलं नाव, शॉपचा ॲड्रेस आणि पत नंबर सांगा.
नाव प्रशांत मधुकर कवळे, शॉपचं नाव गुरुमाऊली शेतकरी सेवा केंद्र, मोबाईल नंबर पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी चारशे तेहतीस नऊशे सहा.